ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
पुण्याच्या कोरेगाव पार्कमधील मुंढवा गावाच्या सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील चाळीस एकर जागा, जिची बाजारभाव आहे अठराशे करोड, ती जागा तीनशे रुपये त्याचं बाजार मूल्य व्हॅल्युएशन दाखवून अजित पवारांचा पोरगा पार्थ पवार पार्टनर असलेली अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी ही कंपनी खरेदी करते. त्यांचा एक पार्टनर पार्थ पवारचा मामे भाऊ दिग्विजय पाटील हा खरेदी खतामध्ये खरेदी घेणार होतोय. आणि ही जागा खऱ्या अर्थानं ज्या महार समाजाच्या महार कुटुंबासाठी उपजीविकेसाठी सरकारने दिलेली होती, त्यांचा दोनशे बहात्तर जणांची पॉवर ऑफ अटर्नी असल्याचं दाखवून power of attorney holder Sheetal Tejwani ही जमीन ह्या अमेडिया कंपनीला विकती. त्याच्यामध्ये तीनशे करोड रुपये मोबदला दाखवला जातोय. सर्वात महत्वाचं म्हणजे एकवीस करोड रुपये याचा मुद्रांक शुल्क माफ केला जातो. हे अजित पवार अर्थमंत्री आहेत महाराष्ट्राचे. महाराष्ट्राला मी आर्थिक शिस्त लावणार अशा वल्गना करणारे अजित पवार. ओबीसीच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेस शिष्यवृत्ती मागितली जाते, विद्यार्थी त्यांच्याकडे जातात, त्यावेळेस या विद्यार्थ्यांना म्हणतात तुम्ही पीएचडी करून काय दिवे लावताय. आणि अजित पवार तुमचा दिवट्या पार्थ पवार याला शासकीय जमीन तुम्ही चाळीस एकर दोन हजार कोटीची जमीन खैरात वाटल्यासारखी देताय, त्याची एकवीस कोटी रुपये माफ करताय, म्हणजे शासनाचा एकवीस कोटी रुपयाचा महसूल तुम्ही बुडवताय, असे दिवे तुम्ही लावताय. तुमचा जाहीर निषेध केला पाहिजे. ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपचा प्रश्न आला की तुमच्याकडे पैसे नसतात. ओबीसीच्या हॉस्टेलसाठी ज्यावेळेस जागा पुण्यात मागितली जाती त्यावेळेस तुमचेच हे कलेक्टर पाठीमागचे राजेश देशमुख म्हणतात जागा उपलब्ध नाहीये, आणि तुमच्या ह्या दिव्याला तुम्ही चाळीस एकर जागा कोरेगाव पार्कची देताय. खरं तर लाज वाटली पाहिजे. नैतिकतेच्या आधारावर अजित पवार तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. शेतकऱ्यांना म्हणता सारखंच माफ करा, ओबीसीला पैसे देत नाहीत, त्या शिवभोजन थाळीचे पैसे सहा सहा महिन्याचे रखडून ठेवलेत. तिथं तुम्ही सांगता की असल्या योजना आम्ही बंद करणार आहे. का हे पैसे तुमच्या पोरांना पै पाहुण्यांना देण्यासाठी ठेवलेत का तुम्ही?
त्यामुळं नैतिकतेच्या आधारावर अजित पवार तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. आणि ह्या पार्थ पवार, हा जय पवार यांच्या नावाने ज्या ज्या बनावट शेल कंपन्या आहेत याची चौकशी केली पाहिजे. किती या अशा कंपन्यामध्ये हे पार्टनर आहेत, डायरेक्टर आहेत. तुम्ही काय करताय? तुमच्या ज्या मामे भाऊ त्या पार्थ पवारचा, त्याच्यावर आता एफ I R register झाली. बोपोडीची महात्मा फुले यांनी जागा विकत घेऊन ती जागा पशुसंवर्धनासाठी राज्य सरकारला दिली होती. त्या जागेमध्ये असेच फेरफार केले. हाच निलंबित तलाठी जो येवले आहे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा मुंडव्याच्या याच्यामध्ये नाही, बोपोडीच्या याच्यात दाखल झालाय. आणि याच्यामध्ये सहआरोपी आणखीन कोण आहेत? ही शीतल तेजवानी आणि आमेडिया कंपनीचा या पार्थ पवारचा मामे भाऊ दिग्विजय पाटील. म्हणजे अशा प्रकारे पालकमंत्री म्हणून घ्यायचं. तुम्ही या पुण्याचे पालकमंत्री म्हणजे पुण्याच्या मालमत्तेचे तुम्ही रक्षण करतेत, पण रक्षण करतेत भक्षक झालेत. स्वतःच्या पोराला, स्वतःच्या पोराच्या कंपनीला असे देताय. आणि फडणवीस साहेब तुमचे ते शेलार म्हणतात ते की पार्थ पवार भोळा आणि फडणवीस कृष्णासारखे त्याच्या पाठीमागे थांबणारे, असं तुम्ही राज्य चालवता. ओबीसीचा एखादा मंत्री मिनिस्टर मग भुजबळ असतील, खडसे असतील, त्यांना राजीनामा लावायचा, त्यांना ईडी लावायची. या अजित पवार आणि अजित पवारांच्या पोरांची चौकशी केली पाहिजे. या पार्थ पवारवर ही मनी लॉन्ड्रिंग आहे, याच्यावर ईडीची चौकशी केली पाहिजे, सीबीआय प्रोब आला पाहिजे. सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. ज्यांनी गुन्हा केला त्याला आरोपी केला पाहिजे. व्यवहार रद्द केलाय म्हणता, व्यवहार असा कसा रद्द होतो? देणार घेणार आल्याशिवाय, कॅन्सलेशन डीड केल्याशिवाय व्यवहार रद्द कसा काय होतो? म्हणजे चोरी केली, चोरीचा ऐवज फक्त माघारी दिला आणि चोर मोकाट. वारे फडणवीस साहेब तुमचा न्याय. त्यामुळं या अजित पवारचा जो पोरगा आहे पार्थ पवार, याची चौकशी करण्यात यावी. ह्या ईडीचा प्रश्न आहे, हे शेल कंपन्या करून मनी लॉन्ड्रिंगचा हा प्रकार दिसतोय. तर सर्वप्रथम अजित पवारांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा. या पार्थ पवार, जय पवार यांची चौकशी करावी. अशा किती शेल कंपन्या काढल्यात आणि अशा या सगळ्या उद्योग करून अशा शासकीय किती जमिनी यांनी लाटल्यात, हे सगळं बाहेर आलं पाहिजे.